नाशिक पुणे महामार्गावरती सिन्नर घाटामध्ये जबरदस्त ट्रॅफिक जामचा सामना प्रवाशांना करावा लागतोय. जवळपास दोन किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्यात. प्रांजल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. प्रांजल, या वाहतूक कोंडीचं कारण काय आहे आणि सध्याची काय परिस्थिती?
ज्ञानदा, खरं नाशिक पुणे महामार्ग जो आहे तो फोर लेनचं काम हे सध्या जोरात सुरू आहे. त्यामुळे तीन जो नाशिक पुणे जो अंतर आहे पाच ते साडेपाच तासाचं ते तीन तासांवरती येणार आहे. मात्र या रस्ता दुरुस्तीचं जे काम सुरू आहे त्याचा प्रचंड त्रास हा वाहन चालकांना सहन करावा लागतो आहे. नाशिक पुणे महामार्गावरती सिन्नर घाटामध्ये आज देखील वाहनांच्या दोन किलोमीटर पर्यंत लांबच लांब रांगा या लागलेल्या आहेत आणि वरती एकतर कडाक्याचं ऊन आणि ही ट्रॅफिक जाम यामुळे वाहन चालक हे कमालीचे वैतागलेले आहेत. खरं तर रोजच असा त्रास हा त्यांना सहन करावा लागतोय. त्यामुळे हे जे काम सुरू आहे रस्ता दुरुस्तीचं याचं प्रशासनाने किंवा यांनी लक्ष द्यावं अशी मागणी वाहन चालकांकडून करण्यात येते. ज्ञानदा.
प्रांजल, ताजी माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.